चुलीवर स्वयंपाक करताना भाजलेल्या वृद्ध महिलेचा उपचारादरम्यान मृत्यू, सिव्हिल पोलिसांची माहिती. चुलीवर स्वयंपाक करताना भाजलेल्या वृद्ध महिलेचा उपचार सुरू असताना सोलापुरातील सिव्हिल रुग्णालयात गुरुवारी सकाळी मृत्यू झाला. शांताबाई चनमल कोळी, वय बहात्तर, राहणार दर्गनहळ्ळी, तालुका दक्षिण सोलापूर असे मयत महिलेचे नाव आहे. त्या सतरा जुलै रोजी सकाळी राहत्या घरी चुलीवर स्वयंपाक करीत होत्या. त्यावेळी साडीचा पदर चुलीतील लाकडाला अडकल्याने त्यांच्या पदराला आग लागली होती. यात जखमी झाल्याने त्यांना एका खाजगी दवाखान्यात प्रथमोपचार करून सोलापुरातील सिव्हिल रुग्णालयात मुलगा उमेश यांनी दाखल केले होते. उपचार सुरू असताना गुरुवारी सकाळी त्या वृद्ध महिलेचा मृत्यू झाला. या घटनेची नोंद सिव्हिल हॉस्पिटल पोलीस चौकीत झाली आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.